पिंपरी चिंचवडमधील मतदारांना भेटवस्तूचं वाटप केल्याप्रकरणी दोन उमेदवार आणि इतर 10 जणांवर आचारसंहिता भंग आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराचा सुद्धा समावेश आहे. आतापर्यंत झालेल्या कारवाईमध्ये तब्बल 45 लाख रुपये किमतीचं सोनं आणि 3 लाखांपेक्षा जास्त रक्कम ही निवडणूक आयोगाच्या हाती लागली आहे, अशी माहिती pimpari chinchwad महापालिकेतील मुख्य निवडणूक अधिकारी यशवंत माने यांनी दिली आहे. शिवसेनेच्या उमेदवार मीनाक्षी काटे यांनी मतदारांना लाच म्हणून शिलाई मशीनचं वाटप करताना, तर अपक्ष उमेदवार योगेश गवळी यांनी त्यांची निशाणी असलेल्या चांदीची झालर असलेले नारळ वाटप करत असल्याचं लक्षात आलं आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं ही कारवाई केली आहे.
मध्ये आहे तो 15 तारखेला गुन्हा नोंद आहे. त्याच्यामध्ये गवळी योगेश यांच्या नावाने आहे. त्यांचं चिन्ह नारळ आणि त्या वाटपाच्या अनुषंगाने रिटर्निंग ऑफिसरनी हे गुन्हे दाखल केलेले आहेत. परमेश्वर स्वरूप जे कांदिवलीचे होते, त्यांच्याकडं 25 लाख रुपया किमतीचं सोन्याचं ऐवज गाडीमध्ये आढळून आल्यानं त्याचीही चौकशी निगडी पोलीस स्टेशनच्या वतीनं करतायत.